अय शामू, आपलं शामू काका, नमस्कार.
नमस्कार.
गणपतीची वर्गणी पाहिजे होती.
किती आहे वर्गणी?
फक्त 500 रुपये. तात्या, नमस्कार.
कसला चमत्कार पोरा?
चमत्कार नव, नमस्कार म्हटलं.
अरे तेच विचारतोय, कसला चमत्कार?
अहो नमस्कार म्हटलं तात्या. वर्गणी अहो द्या की, कुठं तुम्ही द्या गणपतीची वर्गणी.
द्या की. किती आहे वर्गणी?
फक्त 500 रुपये.
500 का 1000 घे.
1000.
ए, माझी 2000ची पावती कर.
2000.
ए, माझी 6000ची कर.
6000. सतीश भाऊ, गणपतीची वर्गणी द्या की.
किती रुपये वर्गणी आहे?
फक्त 500 रुपये.
दिलं.
द्या की मग. जा कुठं, अहो, दिल्याशिवाय कसं?
थांबा.
अहो पाणी पाहिजे पाणी.
असं म्हण की मग. नानी गावाला गेल्या, उद्या येणार आहे, एकटाच आहे घरात.
नानी नव.
काला तसा वर्गण मागायला तसं.
होय आजी, वर्गणी मागायला होतो गणपतीची.
ही जर माझ्याकडे 50 रुपये.
आजी, तुझी प्रेमानं 50 रुपये दिले तीस का नाही, ते आम्हाला 5000 रुपये सारखं आहे ती बघ. पावती फाड लवकर 500ची.
500ची काय, 100 देतो की दादा.
100 देतो म्हटला लका. महाप्रसाद येतोयस, हात आकडून नारडेले असतो खातोस, त्यात वहिनीला घेऊन आलास मागच्या वेळेस, सगळा टोप सोपिला खिरीचा, तीच माणसं माग गेली. सॉरी सॉरी वहिनी.
बरं बरं, चला त्या शेवंता मावशीकडनं वर्गणी मागूया.
चालतंय, चला चला.
ब्या सुटकाळीच्या, तुला घरातली कामं करायला सांगितलं आणि इथं वर्गणी गोळा करत हिंडायला सोय.
सॉरी बापा, परत करतो की. तुमची 500 द्या.
आलो घेऊन, थांब इथं.
बर बर. ओ पक्या भाऊ, दार उघडाल, वर्गण द्या लवकर.
ए, मी नाही देत, जा पुढल्या दाराला.
बोला, काय म्हणताय?
अरे पैसे काढून ठेवलं होतं, पण तेवढ्यातच माझा नवरा पाय घसरून पडला आणि त्याचा पाय मोडलाय. सगळं पैसे त्या प्लास्टर मध्येच गेले ती.
अरे कुठे नोटी? अरे नानानं कंटिन्यू काय? अय नाना, दार उघड.
दार कडी काढीत नाही, दार उघडीत नाही मी.
दार उघडा लवकर.
मी नाही उघडीत दार.
आईच्या गावात, नानानं बरोबर चुना लावला सप्पै. चला.
वर्गणी तर देतोच. बर पोरांनो, तुम्हाला चहा करू काय?
चालतंय की, करा करा चहा.
बरं झालं पित नाहीसा, चहा शरीराला हानिकारक असते या.
श्याम्या, थांब थांब, सुट्टी नाही तुला, थांब श्याम्या.
गणपतीची वर्गणी 2025 हा पूर्ण व्हिडिओ येतोय रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता वाडीवरची स्टोरी या यूट्यूब चॅनलवर. नक्की बघा.